आपल्या हिंदू धर्मामध्ये मात्र प्रत्येक पूजेसाठी हे केळीचं पान वापरलं जातं. परंतु हे केळीचं पान वापरण्यामागचा उद्देश काय आहे ते आज आपण सविस्तर पाहूया. कारण की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने हे केळी अर्पण केली जाते आणि भगवान सत्यनारायणच्या कथेला देखील केळीच्या पानापासून बनवलेल्या मंडपाचं विशेष महत्त्व आहे. यांचाही ग्रहावर अनुकूल परिणाम होतो. शास्त्रानुसार केळीच्या पानावर देवी लक्ष्मी आणि विष्णूला अर्पण केल्यास घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तसंच केळीच्या पानावर फक्त केळीचे फळ अर्पण केल्यास वैवाहिक जीवनातील अडचणी देखील दूर होतात आणि त्याचबरोबर वैवाहिक जीवनाचा पूर्ण आनंद मिळतो अशी मानता आहे. तसंच घरात केळीचे रोप लावल्याने आर्थिक संकटही दूर जातात. असे मानले जाते की मांगलिक दोष असलेल्या व्यक्तीने केळीच्या झाडाशी लग्न केल्यास त्याचा मांगलिक दोष देखील निघून जातो. तसेच कोणत्याही पूजेत किंवा शुभ कार्यात दारावर केळीचे पाने लावतात. तसंच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला केळी अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येते अशी मात्र तथागत माहिती आहे.